नाही, दोन महिन्याच्या मागच्या आता ब्लॉग पण स्टार्ट केले ना, तर चला आता.
टमरेल वाढले.
हे टमरेल वाढले, माझा बी वाढले यो बघ कसा टमरेल जाम वाढले, डेऱ्या वाढले, नुसतं खाऊन खाऊन, पण अंग काही वाढत नाही. कंचे परफ्यूमचा आवाज येते त्या सगळ्या जाऊन दे रे, नको नानी ब्लॉग बघाल मागची, मग उपट्या पडतील.
मी कशी घेऊ त्याची
बोंबील लागले ना आता रवा फ्राय बोंबील. जिमचा एंट्रेन्स आमच्या. जय बजरंग बली.
ट्वेंटी रेटला बाबू झाला मस्त क्यूटू क्यूटू गोलू मोलू बॉय भाऊ झाला माझा भाऊ.
मग हे गेले ना माजरी, आमच्या माजरी असतं ना या जिमच्या. किशोरना सांगते काय गेले किशोरना
फिरायला गेले ते मॉल फिरायला गेले आज मॉल मध्ये गेले ते.
आयला आवरा खोटा ना बोलते, हनुमानला गेले दोघं.
आरामात मारशील गे.
काही तुम्ही बघू शकता आमच्या जिम मध्ये कसं मॅक्स प्रोटीनची मशीन बी आणले. तंदुरी चिल्ली सांगलेली, डबल एक नयो पहाडी कबाब. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. मी Kalpesh Phulore तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपला हक्काच्या अग्रिकोली यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आजचा ब्लॉग आपला बरेच दिवसातून येतो. बरेच दिवसातून म्हणजे दीड महिना झालं का ब्लॉगच कंटिन्यू नव्हता, काहीच नाही, म्हणजे इकडे तिकडे नाही. सध्या मी तुम्हाला माहितीच असेल, तुम्हाला सांगायची गरज नाही, भरपूर बिझी होतो. तर आता जरा थोडा काही फ्री झालो तर नवीन वर्षाची सुरुवात करूया. तर सर्वप्रथम तुम्हाला नववर्षाच्या म्हणजे इंग्रजी नववर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, कारण की आपला नवीन वर्ष तो गुढीपाडव्यालाच आणि तिकडे तेव्हाच साजरा केला पाहिजे. तर असू द्या, चला. ते तर भरपूर म्हणजे तुमचे इन्स्टावर फेसबुकवर मला भरपूर डी एम आले का तुझा ब्लॉग येत नाही कल्प्या, का काय झालं, काय प्रॉब्लेम वगैरे. तर असं काहीच नाही, एकदम म्हणजे दिवस तर माझ्यासाठी भरपूर छानच होता. म्हणजे दोन हजार चोवीस एंडिंग जो डिसेंबर होता माझ्यासाठी भरपूर खास होता आणि जो तुम्ही प्रतिसाद दाखवला त्याबद्दल धन्यवाद. आणि <coughs> तब्येत पण थोडी डाऊन होती, पण तसं काही नाही, थोडा माझ्यासाठी आनंदाचा दिवस होता तो डिसेंबरचा. तर असू द्या, चला आता दोन हजार पंचवीस आलं आहे, तर यो सुद्धा आपल्यासाठी आणि आपल्या परिवारासाठी भरपूर सुख आणि समृद्धीने जावो, आई एकविरा चरणी प्रार्थना. तर चला आता मी चाललोय जिमला. वाजले ना तर बघा तीन वाजले, तर आता जिमला जायचं आहे, कारण की आता <laughs> म्हणजे दोन महिने मी जिमला बी नाही गेलो, दोन महिने सगळाच बंद होता, सध्या बिझी जाम होतो. तर सगळी नुसती आता विचारत होते, आता भाचीची पण आले तर त्यावेळी पण नुसतं काय गेले नाही काय माहिती, खेळतो तर आहेत. ए या गाडगे काय गेले, तर त्यावेळी कधी पण अशी वाटत बघत बसले कधी मामाचा ब्लॉग येतील. तर आता हे बघा आले ते आता खेळत बसले नुसतं.
आता गप बसले लगे, आता काही बोलत होता ना तुम्हाला, आता लगे गप बसले, आता काही बोलत नाही. त्याला काय झालं?
हॅलो गाईस, चालू केला परत, नाही तर किती दिवस चालूच नव्हता करत.
<laughs> बाबू आले. अरे हे त्यांना माहिती नव्हतं, तुम्ही सांगलास.
वापस काढ.
<laughs> काय झालं आपल्याला ते सांग, काय झालं?
ट्वेंटी डेटला बाबू झाला मस्त क्यूटू क्यूटू गोलू मोलू बॉय. भाऊ झाला मला भाऊ. आता
मग भाऊ झाला आता, मग राखी बांधायला ना
हो, त्याला मोठा होऊ दे पहिला.
मोठं असा पण बांधायचा आता पुढच्या वर्षी. आता आपला रक्षाबंधन येईल ना तेव्हा बी बांधायचा ना.
हा
दीदीला प्रिशा मावशीला, प्राव मावशी, आत्या आत्या मग पेर दे, पेर नाही देस, पेर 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 नाही पेर.
आत्या म्हणजे म्हणजे पेढे पेढे
अरे माझी भाषा तुला समजत नाही वाटत.
तू पेरे बोलते, पेढे नाही पेढ्यासारखे.
मग पेरे, मग माझी भाषा तशी आहे ती. तर चला आता बघूया, आता ब्लॉग तर कंटिन्यू करण्याचा ट्राय करेनच. तर तुम्ही सुद्धा ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. आता सध्या चाललोय जिमला, आता बॉडी बनवायची. आता बॉडी पण साफ उतरले, लुला बांगला झालो एकदम, <laughs> काहीच नाही रेली नाही का आता.
तुला बघ
हे बघ पोटबीट जाम आहे बघ. ए नुसतं ये गपरे ब्लॉग चालू आहे.
बाबू अजून तुझा बाबू नाही निघत.
तर चला ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. किशोर आपण वेट करतोय खालती, खालती थांबले तो. तर चला भेटूया आपण पुढेच, ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. हे दे हेडफोन दे ना, हेडफोन विसरले गाणे ऐकायला गल्ला म्हणून.
आम्ही तुला दे, आम्ही तुला अशी दे.
दे लवकर.
ऐक काय
अरे माझं दे बा, लालवाला असेल बघ ना. हा लालवाला आहे बघ, आयफोनचा आण म्हणा, एअरपॉड्स आण.
सुपरमॅन वाला.
या काय हे काय नवीन आहे का? दरवाजा खोलता येत नाही. थांब, लाव लाव दरवाजा लाव. Bye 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 bye. खतरनाक आहे बाबे शेत हे बघ हे बघ, यांचा वाजार यो काय का नाही बाई.
बाबा.
आज कैसा काय जिम?
दोन महिन्यांशी आलो मुहूर्त आलो दोन महिन्यांशी.
दोन महिन्यांची तू चालले ना, मी बी तर चालले दोघाच.
हो ना, तो तुम्ही कसं ब्लॉग बनवायला घेतला एवढा?
मग आता हे बघ कसा माजरी बघ, दूध पाजायला घेतले आमच्या. काही नाही, दोन महिन्याच्या मागच्या आता ब्लॉग पण स्टार्ट केले ना. तर चला आता हे टमरेल वाढले, माझा बी वाढले बघ कसा टमरेल जाम वाढले, डेऱ्या वाढले नुसतं खाऊन खाऊन, पण अंग काही वाढत नाही.
हे बघ कमरेल वाढले.
व्यायाम बी मोर का आपला
ना बाई, केल्यावर सगळाच काय होते, केल्यावर सगळाच व्यायाम होल.
बाई दोन काय होत्या किशोर बोलते केल्यावर सगळा व्यायाम होते. तर चला आता भेटूया आपण जिम मध्ये. बाबा गाडी चालवताना जास्त मोबाईल यूज नका करू ना तुम्ही पण. मी आता सध्या स्लो आहे. हा चला भेटूया आपण जिम मध्ये. गाईज गाडी बिडी पार्क केली एकदम असे नाही. आमची जिम आहे नवीन, क्रन फिटनेस, म्हणजे नवीनच बनवले आता. म्हणजे जायला दीड एक महिना जायला जिम बनवून. आता सध्या चालले हो. तर कमीत कमी पंधरा वीस दिवस जिम केली, त्याच्यापेक्षा काही करलो. सेकंड फ्लोअरला जिम आहे. तर तुम्हाला आता टूर करत आहोत जिमची. बघा तुम्ही जिम कशी आहे आमची. आता कोण ना कोण मित्र भेटतील, आता चालू होईल मला या बाई ब्लॉग बी घ्या त्या. मलाच बोलायचा एक्सपिरियन्स नाही दिला नवरा. चला बघू आता.
तर भाई या आमची जिमची लिफ्ट आहे. भाई व्ही I P आहे ना आमचा किशोर ना, काय ना
नाही तर
व्ही I P नाही, व्ही I P नाही भाई. तुझ्या जोडीला येऊनच मी जरा स्टँडर्ड व्हायला लागलो, नाही तर मी कसं गावठी आहे एकदम. <laughs> खरंच गणेश सांग.
नाही नाही
म्युझिक पण कशी लागते, गाणी मी वाजलं पाहिजे नाही का?
सांगला त्याला लावा.
<laughs> एकी राई.
अरे मांजरी काय गेले
हा या बघा आमच्या जिमच्या फॅसिलिटीज. आमच्या माजरी झोपल्या वाटतं.
मांजरी गेला फिरायला न्यू इयर सुट्टी ना.
हा नवीन वर्षाची सुट्टी आहे ना आज, म्हणून झोपल्या वाटतं. काय फिरायला गेले
बॉडी.
गेले म्हणजे काय तरी ते फिरायला गेले असतील. जोडपान दोन्ही पण. जिमचा एंट्रेन्स आमच्या. जय बजरंग बली. अरे वा महेश, अरे किती आहे दूध रोजचाच वाटते, कंटिन्यू आहे तुझा. तर चला चेंजिंग रूम मध्ये. आणि लाइटिंग विटिंग लागली नाही अजून आमची, लाइटिंग विटिंग मागशी लागल. हा ड्रेसिंग रूम आहे, आईस बाथ आणि स्टीम बाथ साठी आतमध्ये. इकडे आहे. सध्या कोण नाही, जेवायचं आहे मला. आणि इकडे वॉशरूम सन नीट अँड क्लीन. जरा बरं वाटतंय आता. आया आलो तशी जिमला. मी किशोराला एकदम फुल स्ट्रेचिंग करत घेतले, मनावर घेतलं एकदम. आणि चांगला दिसतोय हा भाई. काय रे किशोरला, दोघांची बॉडी शेपच बदलले आपले, बॉडी शेपच बदलले बरं. आवरी साईज बीज होती बघ, कशी झाले एकदम, वाटलं की पोट पण कसं आलं एकदम खतरनाक. हो बघ, माझा जाम वाढला ना तुझा नाही, आता खेचू नको का, लगेच पोट खेचायला लागला. नाही जरा स्ट्रेचिंग वगैरे करून घेतो आता मी पण. आमचा डंबल सेक्शन इकडं, अजून तुम्हाला तिकडे टूर करवतो, कंटिन्यू राहतो मी ब्लॉगमध्ये. चला तोपर्यंत मी पण स्ट्रेचिंग वगैरे करून घेतो. चाल किती पासून चालू करा आता? दहा पंधरा वीस. चल दहा पंधरा वीस. काय इन्क्लाइन ना, इन्क्लाइन पासून घेते ना? हा इन्क्लाइन. चला पहिला वर्कआउट करतो इन्क्लाइन प्रेसचा, डंबल प्रेस.
तर चला तुम्हाला शॉर्ट फॉर्म मध्ये दाखवून येतं, जाम ब्लॉग मोठा बोललो तर परत तुम्हीच वैताग चाल बोलचाल. आता आमचा काय बायका बोलतील की आमचं काही काम नाही, नाही रे बायका बोलतील की आमचा जिमचा बघून आमचा काही काम आहे. <laughs> नाही रे बाबा, हे आपले फॅमिली मेंबर आहे ना बाबा, मस्ती करत असतो मी, मला तसंच रेवाची सवय आहे. नाही तर तुम्हाला लगे वाटेल का ह्यो कल्प्या काही बी बडबडायला लागला, ऐसा काही नाही, माझी सवयच आहे जरा मस्ती करायची. तर चला कंटिन्यू राहा तुम्ही. आता किशोरना मारते मग मक्षी मी मारतो. काही तुम्ही बघू शकता आमच्या जिम मध्ये कसं मॅक्स प्रोटीनची मशीन बी आणले. कसं आहे ते मला पण माहिती नाही कारण की बऱ्याच महिन्याचे मशीन आणले, आता नवीन इन्स्टॉल केले तर तेवढं काही समजत नाही. तर त्या सगळ्या म्हणजे आपला व्यायाम चालू ठेवू, गर्दी नाही तर फटाफट. तर बेंच प्रेस स्टार्ट केलं होतं किशोरनाने. किशोरना जाल का भाई, आठ मारले ना तुझे, मला चार गेलं तरी बरंच जातील ना.
अरे चाल चाल, काय नाही मग
चल बघू चल. जय बजरंगबली.
आरामात मारशील गे.
काही आमच्या जिम मध्ये नवीन मशीन आहे इन्क्लाइन प्रेसची, त्याच्याने शोल्डर आणि चेस्ट वरती दोन्हीवरती प्रेशर येतो, मस्त जबरदस्त प्रेशर येते, मजा येते मारायला. तर मंडळी आता आपला डिक्लाइन प्रेस आपला फोर्थ सेट किशोर मारतो आता आपण स्टार्ट केलं पंधरा पासून. हा लाईटी बी बंद आहे ना आमच्या हल्ली जिमच्या सगळ्या, कारण की अजून पक्का उजेड आहे ना म्हणून हो, जाम उजेड आहे जिम मध्ये. सध्या हे बघा जिम जाम मोठी आहे, मजा येते एकदम व्यायाम करायला. आता आपली ती जिम जरा बारकी होती, तवरी पण नाही पण होती बरीच मोठी. काय रे आपल्या जिम मध्ये लाईटी लागल्यावर कसं वाटतंय? वन साईड लाईटी लागल्या ना काय एक नंबर वाटते. तर चला मी पण सेट मारून घेतो आता. तर गाईज आता केबल फ्लाय चालू केलं आम्ही. चेस्टचा आमचा लास्टचा वर्कआउट आहे, जास्त वर्कआउट करत नाही कारण की बऱ्याच महिन्यांशी आलं तर नुसतं अंग दुखल जाम, नको त्या रिस्क, परत कामावर जावं लागते म्हणून. तर मंडळी जरा आता ट्रेडमिल वगैरे करून घेतो, जरा धावता जरा पोट बीट जाम वाढले तर जरा नुसता वर्कआउट करून काय फायदा नाही, तेव्हा करत तर नाही जसा ट्रेडमिल. चला आता किशोर ना काय बोललास तू आता, काहीतरी बोललास ऐकलं राहिली काही नाही बोलला तो. तर बघू शकता तुम्ही आमचे जिमची व्ह्यू मस्त आहे एकदम. तेवढी आता गर्दी नाही हल्ली जिम मध्ये, हा दुपारच्या टायमाला अजून आता म्हणजे चार तर वाजले, चार साडेचार वाजले असतील समजा.
तर चला आता जरा ट्रेडमिल करतो, जरा धावतो, कॅलरीज बंद करायच्या ना, मग घरात जाऊन कॅलरीज परत खावायला लागतील, तेवढा मग कॅलरीज वाढतील. तर चला ब्लॉगमध्ये असं कंटिन्यू राहा, भेटूया आपण. किशोर तू काहीतरी बोललास ना, बोललास काहीतरी तू आता हसते गेला.
रस नाही.
हा रश नाही आज बाई, जिम मध्ये रश नाही आज. नाही नाही आज रश नाही, पण बरा वाटला.
बरं वाटलं जिम मध्ये व्यायाम करायला.
एक तारखेला कशी सगळी फिरायला गेले ना, ते बघ आमचा फिरायचा टाइम अजून आम्ही कायच नाही गेले. आपली ट्रिप चालू होतील का नाही आता? हा आपण काय जाणार आहोत सांग जरा.
हा, धाब्यावर जायचं आपल्याला संध्याकाळी धाब्यावर,
धाब्यावर जावायचं आहे ना आमची, ना आपली ट्रिप का दुपारच्या जिमला ना रातच्या धाब्यावर ना ट्रिप आपली
हा. हा, ट्रिपला जायचं आहे.
ट्रिप अजून प्लॅन नाही केली ट्रिपचा, पण चालले आमचा विचार, लवकर चालले होता जरा. सिक्रेट आहे तुम्ही असं ब्लॉगमध्ये तुम्हाला बराच काही ना काही बघायला भेटेलच. असेच आपलं ब्लॉग आता येतील जरा कंटिन्यू करून, जरा इच्छा तर झाली आता दोन हजार पंचवीस जरा नवीन सुरुवात केली. काय गेले माजरी
आणि
आमच्या माजरी असतं ना या जिमच्या, किशोरना सांगते काय गेले किशोरना
फिरायला गेले ते मॉल फिरायला गेले आज मॉल मध्ये गेले ते.
आयला आवरा खोटाडे ना बोलते हनीमूनला गेले दोघं ना, आता लगे पलटलं लगे पोरा बघत नाही लगे पलटलं, बोलते फिरायला गेले बोलते. कसं आहे जाऊन दे की हनीमूनला गेले, आता त्यांचा सीझन आहे, थंडी आहे बाई. जायला आजचा वर्कआउट जायला, आता ब्लॉग डायरेक्ट मी रातच्या कंटिन्यू करेन, आता करणार नाही. तर जरा जातो दबा के डाईट करतो. चला ब्लॉगमध्ये असं कंटिन्यू राहतो, मी भेटू आपण रात्रीच.
बाय.
चला बाचीच चालली आता जरा, बाय.
तिला जायचं पण नाही आता, नाही रे, एक दुसऱ्या वर्षाला.
येशील का आता दुसऱ्या बारशाला? आई पहिला बारसा जायला
म-
पण तुम्ही चालले
सोडायला.
मला नाही जायचं पण मम्मा जबरदस्ती.
मला काहीतरी घे. हा ना आता ब्लॉग मध्ये दिसेल बघ,
पण सिक्स तारखेला माझी एक्झाम आहे आणि उद्या टेस्ट पण आहे माझी, टेस्ट मॅथ्सची.
नाही, एक्झामला मी जाऊ मी
पास होशील का नाही? का बघू, पप्पा बघतोय ब्लॉग.
बघू बघू.
ती कसली पास होईल? हं?
अरे
पप्पा देतील बघ बॅग
चले नीट जा, बाय बाय.
बाय गार्गी, बाय.
आता गणपती बाप्पा येतील तेव्हा ये.
मला नाही
कसले?
का बाप्पा येतील तेव्हा ये. चल bye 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 bye.
bye Bye.
कंचे परफ्यूमचा आवाज येते त्या सगळ्या जाऊन दे रे, नको नानी ब्लॉग बघाल मागची मग उपट्या पडतील. तर चला मंडळी आता आम्ही निघालो, आता धाब्यावर चाललो.
गुच्ची फ्लोरा.
काय रे काय
काय पण काय बाबा ते हो.
तुझ्या या मस्ती चालू रे आमचं, नाही तर ब्लॉग बंद करायला लागेल लवकरच. तर चला आता चाललो धाब्यावर, चौघ जाऊ सध्या, एकाने प्लॅन कॅन्सल केलंय. तर भाई प्रतीक तुम्ही तर दिली का?
आता काय बोलू नाही शकत, जाऊ दे, त्याचं काम ऑर्डर द्यायला. पण त्याने ठरवलं ना मगशी कॅन्सल केले, त्याला असू दे.
किरणला नेऊ ना बरोबर.
हा किरणला घ्यायला पाहिजे होता तुम्ही, पेशंट पेशंटला घेऊन डायरेक्ट.
हा पैसा द्यायला उचलून मागे नाही त्या बसतील काय.
तर चला जास्त आता काही बोलत नाही आता सध्या, जाऊ आता केक घेतो पहिला. बर्थडे पण सेलिब्रेट करत आहे. त्याचा प्रतीकचा पण करायचा होता, पण तो आता आईलाच नाही, तर आता काय बोलायचं. जाऊ परत आता मगशी शुक्रवारचे वगैरे, पैसा तोच बरं आम्हाला काय जाऊ असा आहे नुसता. तर चला ब्लॉग मध्ये असंच कंटिन्यू राहा, भेटू आपण डायरेक्ट आता धाब्यावर. म्हणजे बरं वाटतंय आता जरा बोलायला, दोन हजार पंचवीस चा पहिला ब्लॉग आहे ना म्हणून.
एसी चालू कर ना.
एसी चालू आहे, एसी चालू आहे का कवऱ्यावर एको ठेवली.
ठेवलेली.
चला निघतो आता,
थांब ना, तुला लगेच काय
मला थंडी लागायची ना.
भेटू आपण. आहे ना आवरी गर्दी आहे ना आज बाबा, मार्गशीर्ष खपले तर नुसती गर्दी लागली, नुसतं कवऱ्या गाड्या पार पर्यंत. हे आवरी आवरी गर्दी आहे. कसं काय आमची ऑर्डर तरी येवाची का नाही काही समजत नाही. बघ केक बर्थडेला, बर्थडे जोरान करायचा आहे. बर्थडे कोणता आहे, केक बिक घेऊन आले तर. आता करिश्मा म्हणा हो, आम्ही जास्त आलो का आहे तिथं. आता आम्ही पापड वगैरे घेतले, आपला मसाला पापड आहे कलेजी भेटा. आता जस्ट स्टार्ट केलं आम्ही ना, आया दीपकने खपून मी पार द्यायला, आम्ही जस्ट स्टार्ट करायचे कोटीवर. किशोरनाचा दुसरा पापड आहे.
नाही, दुसरा नाही, पहिलाच आहे हो.
हा काय जाऊ दे, आता बोललो सर शब्द चांगला घे, ऐंशी घे.
आलू आलू खातो ना रे.
बघू अजून ऑर्डर केली आता, कवा येते ना कवा नाही, पण जाम गर्दी आहे, सगळे धाब्यांवर गर्दी आहे. मार्गरीच ना मी बी खाल्ला नव्हता म्हणून. तुमचा स्टार्टर राहिलं, स्टार्टरला सांगलेला आपण तंदुरी चिल्ली सांगलेली, डबल एक का नाही पहाडी कबाब, बंजारा कबाब रे, बंजारा कबाब.
बंजारा.
या बोलल्यान मग ना नुसता ब्लॉक काढले यांच्या मॅच बघता ना या बीजा जरा, याला काय बी गेला तरी मॅचच बघत असतो, तिचा बघतो बघायचा, तिचा काही नको, मॅच पहिला पाहिजे. दोघं क्रिकेट प्लेअर आहे ना आपलं,
गोव्याला पण तेच मॅचच.
गोव्याला बी मॅच नाही. हा बोलला बोंबील आले ना, तर रवा फ्राय बोंबील त्याला सगळा कंकडा सगळा खपवला, तवडा खाल्ला. या जे आला सगळ्यात पहिला फास्ट आहे, मॅच बघता बघता खपला. त्या एकुरीला बोललो होतो ना त्याच आठवला मला तोडा दे.
थोडा ते त्याचं मी पण खोटं खोटं बोलतो.
पण आता ही कोलबी सांगली ते, आता कोलबी बी अशी चीज ना निसते ते बटर मध्ये केले ना टेस्ट चांगली लागते, पण निसतात त्या तवरा झाले.
थोडा ये दो जण को पुरेगा उतना ही देगा. गरम आहे का दोन जण चावला ते?
कोण बोलला आता?
तुषार तुषार तो आता योगाचा थोडा दे, दो जण को पुरेगा उतना.
तुषार. तुषार
दोन जण काय काय राहिले दोन जण.
आयला पोरा बेकार नाही रे, काय बी हॉटेलला गेला ना चा बिझ
एक वेळा का हप्ता पण मी अर्धा केलता.
पाणी टाकले त्याच्यात भातात.
थोडाही दे पण हाफ दे बोलला होता ना तो ऐसा काहीतरी.
हा दे पण एवढाच दे बोल.
आता यो थोडा ही दे, दो जण को पुरेगा बोलते.
या भीतर याला करणार मित्रांना आले काय माहिती जेवायला, त्यांच्याच बरोबर जेवायला जावायचं ना यांच्याबरोबर.
आहे का बघा.
याला माणसं का काय चिमराज तरी खातो. भाकऱ्या खपल्या, भाकऱ्या बी आवरा का पोट नाही भरणार त्या.
राय हा
बरंच मोठ्या होत्या, बऱ्याच मोठ्या होत्या.
ज्या मोठ्या होत्या त्यांना भाकऱ्या, तरी यांच्या भाकऱ्या खपत नाही बघ. या आईशी गत तू बघ खाऊची राईस तरी खाता होता. यांचे कोळब्याच्या खाण्यावर भांडणं चालले यांचे. पाऊस राईस यांना खपत नाही. हा ते हंडी खपत आली तरी जास्त ना मोठा पोट आले. आजचा माझा ब्लॉग बघ, मग तुम्हाला समजेल.
किशोरचा पहिला बोलले ना औसा हात.
<laughs> खाणारा माणूस एकदम पोट टाईट करून बसले. बोला तर काय आहे ना, हो दिली.
तो दिली
मी बघ सलाड खात बसलो. सलाड खावायला लागते, डायजेशन एकदम चांगला रीते.
आणि सलाड खाणे आला का काही जेवला बिवला नाही.
<laughs> जेवलो बिवलो नाही का, सलाडच खाल्ले. Happy birthday to you, happy birthday dear Patil, happy birthday to you. हा पाटलाचा वाढदिवस यार, तुला भरवला ना. ये ना आता खा ना तो
तू तोंडाला लावतोय.
ये जा ना, दवा आहेत काय मंडळी. आता निघतो घरा. आता जरा आम्ही टाइमपास करतो. आजचा ब्लॉग इकडेच एंड करतो. आता तुम्हाला आजचा ब्लॉग तुम्हाला दोन महिन्यातून कसा वाटला ते नक्कीच सांगा, आजचा ब्लॉग कसा वाटला ते. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत bye bye, good night, sweet dream, take care. आणि सर्वांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या, इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुमच्यावर, तुमच्या परिवाराला, माझ्या युट्यूब फॅमिलीला माझ्याकडनं न्यू इयरच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत bye bye, take care, good night, sweet dream.